दोनशे रुपयात इतकी छान क्वालिटी, म्हणजे हा खूप जाड पडदा आहे ऍक्च्युली.
हा हा जाड फॅब्रिक आहे.
महाराजांची ही सुंदर अशी फ्रेम, पण हे आपण ऍडजस्ट करू शकतो, दिसतंय तर फ्रेम सारखं, पण याचा उपयोग पडदा म्हणून पण आपण करू शकतो. वास्तुशास्त्राप्रमाणे घरामध्ये धावते घोडे असावे तर तेही ऑप्शन तुम्हाला आहे. आता काही लोक भिंतीवरती याची फ्रेम लावतात, पण फ्रेम नको असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हे कर्टन टाईप बनवून घेऊ शकता.
आइए और चार सौ में डबल बेडशीट लेके जाइए यहाँ पर आके आप विथ पिलो कवर.
आणि यात पिलो कव्हर्स पण आहे.
आणि साइज जो है मोटी साइज नब्बे बाय हंड्रेड की साइज आएगा, फुल डबल बेड.
हम्म.
एक गणपति बापा के बैकग्राउंड के लिए, फ्रंट के लिए, गणपति के घर के डेकोरेशन के लिए, हर चीज में ये यूजफुल है ये.
हम्म. हम्म. वरती बाप्पाची छान मूर्ती आणि खाली जर तुम्हाला काही गालीच्या सारखं सजवायचंय, पण फार मोठी जागा तुमच्याकडे नाहीये, हॉलमध्ये थोडी कमी जागा आहे, तर त्यासाठी हे एक सुंदर ऑप्शन आहे आणि मला हे खूप आवडलंय. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार, मी अमृता आकाश, Lokmat Sakhiच्या गणपती स्पेशल सिरीज मध्ये सगळ्यांचं मी स्वागत करते. गणेश उत्सव म्हटला तर सगळ्यात आधी आपल्या घरात नवनवीन वस्तू येतात, त्यामध्ये पडदे आले, उशा आल्या आणि बऱ्याचशा गोष्टी आल्या. मग हे सगळं स्वस्तात कुठे मिळणार आहे? तर उल्हासनगरमध्ये सुद्धा गणेश उत्सवासाठी भरपूर खरेदी करण्याचं ऑप्शन आहे. आणि आता मी उभी आहे उल्हासनगर मधल्या Dream Home decor या शॉप मध्ये. तर या ठिकाणी स्वस्तात आपल्याला कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत, चला पाहूयात. गणेश उत्सव म्हटलं तर सगळ्यात आधी घरामध्ये आपण भरपूर बदल करतो आणि त्यासाठीच आज मी उल्हासनगर मधल्या Dream Home decor या शॉप मध्ये आहे आणि माझ्यासोबत आहेत हे दादा, जे त्यांच्या दुकानामध्ये सगळ्यात स्वस्त मिळणाऱ्या सगळ्या वस्तूंबद्दल आपल्याला सांगणार आहे. स्वागत आहे तुमचं Lokmat Sakhiमध्ये. मला सांगा की गणेश उत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय, तर आपल्याकडे हे मी सुंदर असे पडदे पाहते, याची स्टार्टिंग रेंज काय आहे?
आमच्या इथं गण- गणपती फेस्टिवल मध्ये ऑफर लावलेला आहे आम्ही. कर्टन्स आहे आमच्या इथं, बेडशीट आहे, डोरमेट्स आहे, अजून भरपूर व्हरायटी आमच्या इथं. सोफे कवर पण आहे. ते लोकांना पाहिजे होते गणपतीसाठी की आम्हाला काही नवीन काय पाहिजे घराला, ते बघून लोक येत आहे.
हम्म
मी तुम्हाला दाखवतो आमच्या इथं काय काय ऑफर आहे आणि काय काय बेस्ट व्हरायटी आहे आमच्या इथं.
हम्म तर माझ्या मागे तुम्ही आता हे सुंदर सगळे पडदे पाहतायत, याची रेंज काय आहे आणि यात कलर ऑप्शन्स किती आहे, दादा मला याबद्दल सांगा.
याची साईज जो आहे ना सोळा बाय साडेसातची फ्रेम विंडोची.
हम्म
याच्यामध्ये स- भरपूर कलर आहे आपल्या इथं आणि तुम्हाला जसं पाहिजे texture variety, geometrical, flowers, plain, blackout, ते सगळं भेटेल आमच्या इथं.
हम्म हम्म हम्म
आम्हाला हा जो साईज आहे सोळा बाय साडेसातचा, याचा कॉस्टिंग आहे ते चौदाशे रुपयाला फक्त एक सेट आहे पूर्ण विंडोचा.
हम्म हम्म
आणि त्याच्या पाठीमागे पण कलर आहे, डिझाईन आहे, भरपूर आहे.
ओ
अजून व्हरायटी तुम्हाला पाहिजे ते आता बघून घ्या, ते सगळं भेटेल तुम्हाला.
ओके.
ते आम-
पण असं होतं ना की जसं आपल्या घरामध्ये कलर असतो तर त्या पद्धतीने आपण मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट कधी कधी पडदे करतो, तर तसं पण तुम्ही करून देता का?
हम्म. हा, तसं पण करून देता आम्ही कस्टमरसाठी की जिचा कस्टमरला पाहिजे ते कॉम्बिनेशन करायचं आहे की फक्त एकच कलर पाहिजे आपल्याला.
हम्म हम्म
आम्ही पण कॉर्डिनेशन करता की मी आमचा हंड्रेड पर्सेंट कस्टमरला द्या की ते जे आहे की असं आहे की त्याची चॉईस जो आहे ते भेटेल तिला.
ओके.
हा,
पण आता हे झाले लॉंग पडदे, पण काही काही ठिकाणी आपल्या छोट्या हा शॉर्ट विंडो असतात, तर त्यासाठीचे पण जे ऑप्शन्स आहेत ते बघूयात.
शॉर्ट विंडो, यस.
Dream Home decor या शॉप मध्ये कसं यायचंय, तर जर तुम्ही उल्हासनगरला उतरलात तर फर्निचर मार्केट इतकं फेमस आहे की ऑटोने अगदी वीस रुपयात तुम्ही इथे येऊ शकता. कल्याण स्टेशन आणि शहाड स्टेशन पासून सुद्धा फर्निचर मार्केट हे खूप जवळ आहे आणि इकडे खास गणेशोत्सवासाठी तुम्हाला अनेक गोष्टी वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये मिळू शकतात. जसं की आता मी बसली आहे या शॉर्ट विंडो साठी लागलेल्या कर्टनच्या इकडे, तर हे कर्टन्स मध्ये पण किती कलर आहेत हे बघा आणि याची प्राइस रेंज काय आहे.
याची प्राइस लिस्ट जो आहे ना मॅडम, हा दोनशे रुपये आहे विंडोचा.
हम्म. हम्म.
हा बघा, असा आहे ते क्वालिटी.
ओके, दोनशे रुपयात इतकी छान क्वालिटी, म्हणजे हा खूप जाड पडदा आहे ऍक्च्युली, आणि हे आपण वॉश करू शकतो.
हा हा जाड फॅब्रिक आहे तो. वॉश, होम वॉश आहे. त्याची वॉरंटी आहे एट हंड्रेड वॉट्सची फॅब्रिकची, ते डल नाही होणार.
ओके. हम्म हम्म.
त्याच्यामध्ये आमच्या इथं कलर आहे, डिझाईन्स आहे.
ओ, कलर तर इतके सुंदर आहेत सगळे.
हा बघा, हा एक कलर आहे, हा फ्लावर डिझाईन आहे, हा जॉमेट्रिकल डिझाईन्स आहे.
वाव. हा, वाव. नाही, असं गणपतीमध्ये होतं की ना, अ, घरामध्ये नवीन नवीन गोष्टी येतात आणि सगळ्यात आधी आपण सगळ्या बायका घरातले पडदे किंवा फर्निचर बदलण्याचा विचार करतो किंवा आपल्या कलरला मॅचिंग अशा वस्तू घ्यायच्या असतात. आठ वर्षाची गॅरंटी आहे या पडद्याला आणि खरंच म्हणजे खूप जड आहेत हे पडदे आणि याची क्वालिटी तर वा वा वा. पण यामध्ये अजून आपल्याला डिझाईन्स मिळू शकतात.
हा मिळू शकतं तुम्हाला डिझाईन, कलर, ते तुमची चॉईस आहे ते पण कलर तुम्हाला भेटेल आमच्या इथं, डिझाईन पण भेटेल.
ओके ओके ओके. अच्छा, तुम्हाला या पडद्यांमधले कोणते कलर आवडतायत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि दोनशे रुपये म्हणजे पण आता आमचे प्रेक्षक आल्यावर काही डिस्काउंट वगैरे आहे की नाही?
हा व्हिडिओ बघून अगर कोई कस्टमर येतं आमच्या इथं, त्याचे क्वांटिटी आहे ते जास्त त्याला पाहिजे क्वांटिटीमध्ये, तो आम्ही डिस्काउंट देणार.
हम्म.
होलसेलमध्ये जे काय असेल आम्ही देणार.
ओके, त्यामुळे जर समजा तुम्हाला संपूर्ण घरासाठी किंवा जास्त क्वांटिटी मध्ये जर हे शॉर्ट कर्टन्स घ्यायचे असतील तर होलसेल प्राइस मध्ये सुद्धा तुम्हाला हे दादा, अ, हे कर्टन्स देणार आहेत. त्यामुळे आता गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलाय, लवकरात लवकर तुम्ही या शॉप मध्ये या आणि हे सगळे पडदे छान छान रंग आपल्या घरी नक्की घेऊन जा. पडदे तर आम्ही बघितलेत, आता आणखीन तुम्ही आम्हाला काय दाखवणार आहे?
आणखी आमच्या इथं आहे बेडशीट आहे, डोरमेट्स आहे आणि गणेश फेस्टिवल साठी असं हा एक बीट्स असतंय ते डोरला लावायचा, तो पण आहे आमच्या इथं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके, चला बघूयात. प्रत्येकाला आपल्या लाडक्या बाप्पासाठी काहीतरी स्पेशल करायचं असतं, त्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू आल्या, सजावटीचं सामान आलं. आता माझ्या मागे हे जे काही आहे, रंग तुम्हाला इतके सुंदर दिसतायत, हे सुद्धा अनेक जण गणपतीच्या मागे किंवा अगदी घरात एंटर करताना दरवाजावरती लावतात, अशी ही तोरणं आपण म्हणू शकतो. तर याची किंमत काय आहे हे सांगणारे आपल्याला या शॉपचे जे ओनर आहेत ते. तुमचंही Lokmat Sakhi मध्ये स्वागत.
नमस्ते.
तर कर्टन्स आम्ही पाहिलेले आहेत आणि छोट्या खिडक्यांसाठीचे कर्टन्स पाहिलेत.
जी,
हे सुद्धा गणपती बाप्पासाठी खूप छान असं एक ऑप्शन आहे.
खूप चांगला है।
तर याची किंमत काय?
ते मैडम इसमें कैसा ना, ये हर क्वालिटी का अलग अलग है। स्टार्टिंग जो प्राइस है ये फाइव हंड्रेड से, ये फाइव हंड्रेड।
हम्म.
इसकी जो साइज डायमेंशन होती है फोर बाय सेवन। ये गणपति बापा के बैकग्राउंड के लिए, फ्रंट के लिए, गणपति के घर के डेकोरेशन के लिए, हर चीज में ये यूजफुल है ये।
हम्म. हम्म. हम्म.
और इसकी जो क्वालिटी है, वैरायटी है, वो हर एक चीज में मतलब बीट्स की क्वालिटी देख लीजिए आप।
हम्म.
ये देखो, ये आप जो है मनी में है, कलरफुल मिलेंगे इसमें।
हम्म.
जैसे कलर टोन चाहिए अपने पास हर साइज हर क्वालिटी के अवेलेबल है अपने पास।
ओके.
और कम से कम फाइव हंड्रेड रुपीज से स्टार्टिंग है अपने पास ये सब।
ओके. तो इसका गॅरंटी म्हणजे हे काळं तर पडणार नाही ना?
नहीं नहीं, ये क्वालिटी एकदम हैवी रहता है, वही फर्क पड़ता है मैम। जो रास्ते पे मिलता है वो सिंगल लड़ी मिलता है, सिंगल बीट्स।
हम्म. हम्म.
इसमें एक पीस में फोर्टी फिफ्टी लेडीज होते हैं इसमें।
हम्म. तुम्हाला या सगळ्या वस्तू जर विकायला हव्या असतील तर होलसेल रेटमध्ये तुम्ही ते येऊन हे सगळं घेऊन जाऊ शकता आणि छान अशी, अ, बाप्पाची सुंदर आरास करू शकता. तर या वस्तू पाहिल्यात, बघूयात आता आणखीन पुढे काय काय आहे ते. जर विंडोसाठी तुम्हाला कर्टन्स नको असतील तर त्याच्यासाठी पण एक छान ऑप्शन आहे, म्हणजे महाराजांची ही सुंदर अशी फ्रेम. पण हे आपण ऍडजस्ट करू शकतो, दिसतंय तर फ्रेम सारखं, पण याचा उपयोग पडदा म्हणून पण आपण करू शकतो. यात किती ऑप्शन्स आहेत?
इसमें मैडम बहुत ऑप्शंस है, ये सब डिजाइन है, कस्टमाइज है।
हम्म.
इसमें जो प्रिंट चाहिए आप गूगल से भी सर्च करके जो इमेज आप मुझे दोगे वो मैं आपको इसमें प्रिंट करके दूंगा।
हम्म. हम्म.
और इसका जो ऑपरेटिंग सिस्टम होता है वो एक चेन से होता है। ये विंडो से आप इजी टू इंस्टॉल है। ये फिटिंग करने, मेजरमेंट करने हमारा कारीगर खुद आएगा वहां पर, और आपको जो डिजाइन चाहिए, जो वैरायटी चाहिए, आपको वो मिल जाएगा इसमें।
हम्म. ये वॉशेबल है?
वॉशेबल है, hundred and one percent washable आएगा। प्रिंट की क्वालिटी का गारंटी आएगा इसमें, थ्री इयर्स वारंटी आएगा उसमें जी।
हम्म. तो इसकी प्राइस रेंज?
प्राइस रेंज जो है मैम, ये starting two hundred rupees per square feet से स्टार्ट होता है। ये दो सौ रुपये स्क्वायर फीट के हिसाब से।
ओके. अगदी तर दोनशे रुपयापासून स्टार्टिंग होते आणि तुम्ही वर पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचा इतका सुंदर असा हा रुबाबदार फोटो आहे आणि महाराज आपल्या घरी असावे हे प्रत्येक मराठी माणसाला वाटतंच आणि त्यासाठी तुम्ही काही सर्च करत असाल तर या दुकानामध्ये बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट ऑप्शन तुम्हाला नक्की मिळणार आहे. तर हे सुंदर असे सगळे फुलांचे डिझाईन्स आहे, सूर्यफुल आहे, गुलाब आहे. तर फुलांचं ज्यांना डिझाईन हवंय त्यांच्यासाठी ते. जरा तुम्हाला हिस्ट्री आवडत असेल, काहीतरी घरामध्ये छान जुनं असं हवं असेल तर तशाही आपण बघतोय इथे सुंदर सुंदर चित्र आहेत. प्राणीप्रेमी असाल, निसर्गप्रेमी असाल तर त्यासाठी हे सुंदर असे देखावे, नदी, झाड, डोंगर असं सगळं ऑप्शन आहे.
त्याचबरोबर थोडा इतिहास, भूगोल हवा असेल तर तशीही चित्र आहेत. वाव, माझं सगळ्यात आवडतं म्हणजे गणपती बाप्पा. आणि गणेश उत्सवासाठी जर तुम्ही विचार करताय की आता पडदे नको, काहीतरी वेगळं ऑप्शन, तर त्यासाठी पण तुम्ही बघताय बाप्पाचंच इथे किती सारे ऑप्शन्स आहेत. पण एखादा फोटो तुम्हाला आवडत असेल तर जसं आता यांनी सांगितलं तो फोटो तुम्ही यांना देऊ शकता. याला काय स्ट्रक्चर वगैरे आहे?
स्ट्रक्चर एम्बोज है ये इसमें मैम पूरा जी, ऐसा ही रहेगा इसमें पूरा, इसमें
अच्छा, तर हे असंच दिसणार आपल्या घरी लावल्यानंतर. ओके, तर बघा याच्यात किती सारे ऑप्शन्स आहेत. म्हणजे मला असं वाटतंय की आपण स्ट्रॉबेरी, आपल्याला कन्फ्युज व्हायला होणारे इतके सगळे हे ऑप्शन्स आहेत. जे चित्र, जी डिझाईन तुम्हाला आवडेल, तुमच्या घरात सूट होईल त्या पद्धतीने तुम्ही हे सगळे, मला हेही आवडलंय बघा किती सुंदर आहे. ते सगळे ऑप्शन्स तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे घरामध्ये धावते घोडे असावे तर तेही ऑप्शन तुम्हाला आहे. आता काही लोक भिंतीवरती याची फ्रेम लावतात, पण फ्रेम नको असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हे कर्टन टाईप बनवून घेऊ शकता. फुलांच्या या सुंदर सुंदर डिझाईन्स आणि याला एक ग्लॉसीनेस पण आहे.
ग्लोसीनेस है. और इसकी जो प्रिंट वारंटी आती है मैम, ये प्रिंट डल नहीं होएगा, इसकी फाइव ईयर की वारंटी आएगा, प्रिंट वगैरह डल नहीं होएगा.
हम्म. हम्म.
कस्टमाइज है ये, जो साइज रहेगा वो साइज में सेट करके देंगे आप.
हम्म.
छोटा विंडो होवे या बड़ा विंडो होवे तो उनके हिसाब से इसमें कस्टमाइज में वॉलपेपर, ब्लाइंड्स और कर्टन्स तीनों कस्टमाइज हो जाएगा.
हम्म. ओके, त्यामुळे म्हणजे तुम्हाला जे डिझाईन हवंय ते कस्टमाइज करून तुमच्या खिडकीच्या साईज नुसार तुम्हाला ते बनवून देणार आहेत. याची अगदी पाच सहा वर्षांची गॅरंटी आहे, वॉशेबल आहे आणि काही खराब झालं यातलं तर तुम्ही या दुकानात येऊन सरळ या दादांना विचारू शकता.
विचारू सकता
तर माझ्या हातात आहे आता डबल बेडशीट. गणेश उत्सवामध्ये जशा घराला सुंदर ठेवण्याच्या गोष्टी आपण घेतो तसं सगळ्यात महत्वाचं आपल्या घरात असणाऱ्या चादरी, बेडशीट आपण चेंज करतो. तर ह्याची प्राइस रेंज ऐकून मी थक्क झाली आहे. डबल बेडशीट आहे, तितके छान कलर ऑप्शन्स आहेत. कितीला आहे हे सगळं?
मैडम. ये ये गणपति के फेस्टिवल के हिसाब से हमने ऑफर में निकाला है फोर हंड्रेड रुपीज पर बेडशीट. आइए और फोर हंड्रेड में डबल बेडशीट लेके जाइए यहाँ पर आके आप, विथ पिलो कवर.
आणि यात पिलो कव्हर्स पण आहे.
आणि साइज जो है मोटी साइज नाइंटी बाय हंड्रेड की साइज आएगा, full double bed with quality print, चीज एकदम हैवी क्वालिटी आएगा. आप इसको टच करके भी देख सकते हो फैब्रिक को. हे बघा साइज बघा किती मोटी साइज है.
खूप सुंदर असा हा रंग आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे याची. वॉश कसं करू शकतो आपण हे?
इसमें टू पिलो कवर्स आएंगे. ये इजी टू वॉश है, वॉशिंग मशीन वॉश करा, हँड वॉश करा, काय पण नाही होणार त्याला.
ओके,
ते क्वालिटी एकदम हेवी क्वालिटी आएगा इसमें.
गणपती बाप्पासाठी आपल्या घराच्या कपाटात, बेडमध्ये जे काही छान छान असतं ते सगळं आपण बाहेर काढतो. त्यामध्ये सुंदर असं हे कार्पेट पण आहे, यावर सुद्धा आपण बाप्पाची मूर्ती ठेवू शकतो किंवा कार्पेटचा खरा उपयोग हा खाली टाकण्यासाठी होतो. पण याची क्वालिटी आणि रंग इतके छान आहेत की बाप्पासाठी इतकं छान हा गालीचा वापरायलाच हवा. आणि ह्याची साईज काही फार मोठी नाहीये, किती सुंदर रंग आहे.
थ्री बाय फाइव की साइज आएगी इसकी मैम.
ओके,
हाँ, इससे बड़ा चाहिए तो फोर बाय सिक्स का भी मिल जाएगा अपने पास यहाँ पर.
आपण बघतो की गणपतीमध्ये थोडे मोठे आपण गालीचे टाकतो, पण ही छोटी पण साईज छान आहे.
छोटी साइज पाहिजे, हाँ छोटी साइज पण है.
आणि हे आपण कसं वॉश करू शकतो?
ये वॉशेबल है, इजी टू वॉश है, टेरिस वॉश करने का है इसको. यहाँ पर जगह पे वॉश करते हो, जगह पे सूख जाता है पूरा ही.
हा, ओके, पण हे खूप हेवी आहे, हेवी क्वालिटी आहे.
हैवी क्वालिटी है, जर्द क्वालिटी.
याची स्टार्टिंग रेंज काय असेल?
पंद्रह सौ रुपया.
पंधराशे. पण हे खूप जड आहे, म्हणजे मी एकटी सुद्धा हे नाही उचलू शकत, इतकं हे जड आहे. आणि छान छान यात कलर ऑप्शन आहे, त्यामुळे वरती बाप्पाची छान मूर्ती आणि खाली जर तुम्हाला काही गालीच्या सारखं सजवायचंय पण फार मोठी जागा तुमच्याकडे नाहीये, हॉलमध्ये थोडी कमी जागा आहे, तर त्यासाठी हे एक सुंदर ऑप्शन आहे आणि मला हे खूप आवडलंय. त्याचे रंग बघा, मला हा खूप आवडला. म्हणजे पिवळ्या झेंडूच्या फुलांचं जर आपण डेकोरेशन केलं तर त्यासाठी किती छान हे कलर ऑप्शन आणि खूप हेवी आहे, खूप हेवी आणि जाड अशी याची ही क्वालिटी आहे. तर मला तर हे खूपच आवडलंय.
ये फाइव बाय सिक्स का साइज आएगा सर ये.
तर किती सुंदर असा हा गालीचा आहे तुम्ही बघा. आणि बाप्पा समोर छान फुलांचं डिझाईन जर तुम्हाला हवंय तर वेल्वेट असं हे टच हा गालीचा आहे आणि याची क्वालिटी तर अप्रतिम आहे. किती सुंदर रंग आहे हा. तर किती सुंदर असं हे ऑप्शन आहे बघा आणि डार्क सगळे रंग, त्यामुळे या गणेशोत्सवामध्ये छान छान क्वालिटीच्या वस्तू आपल्या बाप्पासाठी तुम्ही या शॉप मधून घेऊ शकता. उल्हासनगर स्टेशन पासून अगदी दहा मिनिटावर हे शॉप आहे Dream Home Decor. आणि मी तर कन्फ्युज झाले की मी माझ्या घरातल्या बाप्पासाठी नेमकं काय काय घेऊ. म्हणजे कलर ऑप्शन्स बघा तुम्ही, अगदी वेगवेगळे कलर हवे तुम्हाला कस्टमाइज पद्धतीनं तुम्ही ऑर्डर देऊन या सगळ्या वस्तू घेऊ शकता. सुंदर पडदे, गालीचा हे सगळं पाहिल्यानंतर आता माझ्या हातात तुम्ही ही छानशी उशी पिलो पाहताय आणि किती छान असा याचा हा रंग आहे. उशी आपल्याकडे असते पण प्रत्येक वेळेला त्याच्यावर मॅचिंग असे आपल्याला कव्हर्स पण हवे असतात. तर या कव्हर्स मध्ये किती ऑप्शन्स आहेत बघा आणि मला हे खूप जास्त आवडलंय. याची प्राइस काय?
मैम ये फाइव पीस सेट है, ये फाइव पीस के सेट आएंगे, ये पड़ेगा आपको सिक्स हंड्रेड रुपीज।
हम्म. ओके.
जी, ऐसे अलग अलग प्राइजेस है इसके।
हम्म.
स्टार्टिंग जो है वो टू फिफ्टी से, जैसे ये टू फिफ्टी का only five piece Covers.
okay.
हाँ, टू फिफ्टी है।
तर अडीचशे मध्ये आपल्याला पाच उशीचे कव्हर मिळणार आहेत आणि येस.
ये आएगा, ये रैबिट फर में है, इसमें इसमें आएगा six seven Hundred rupees, ये आएंगे फोर हंड्रेड रुपीज़, ये आएंगे थ्री हंड्रेड रुपीज़।
okay. हा.
अलग अलग सबके रे, रेट है इसके, अलग अलग डिजाइन है, पैटर्न है, उसके हिसाब से इनके रेट के ये।
हम्म. हम्म.
ये कैसा बहुत चलता है, इसकी लाइफ अच्छी होती है, क्वालिटी अच्छी होती है। इसके अलग अलग वेरिएशन है, कॉटन में है, सिल्क में है, जूट में है, वेलवेट में है, अलग अलग क्वालिटीज है, अलग अलग वेरायटी है।
हम्म. हम्म.
बहुत टाइम चलता है, इसकी लाइफ बहुत अच्छी होती है, दो साल पाँच साल। ये कैसा एकदम अल्टरनेटली आप यूज कर सकते हो उसको, दो साल के बाद चेंज करना है, तीन साल के बाद चेंज करना है। फैब्रिक एकदम टॉप क्वालिटी आएगा, आप खुद सामने आके आप फील कर सकते हो फैब्रिक की क्वालिटी।
हम्म. तर फक्त पिलो कव्हर्स मध्ये इथे किती ऑप्शन्स आहे हे आपण बघतोय. आणि कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, बदलापूर या ठिकाणी राहणारे लोक विचार करतात की मुंबईला आपल्याला थोडंसं स्वस्त किमतीमध्ये मिळू शकतं, पण इथे उल्हासनगरमध्येच तुम्हाला मुंबईच्या रेटमध्ये चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या वस्तू मिळणार आहेत. त्यासाठी फक्त आपल्याला उल्हासनगर मधल्या फर्निचर बाजार मधल्या या शॉपला व्हिजिट करायची आहे. तर किती कलर छान छान ऑप्शन्स आहेत आणि हे तर लिमिटेड आहे, यांच्याकडे पूर्ण फॅक्टरी आउटलेट आहे, फॅक्टरीचा स्टॉक आहे, त्यामुळे तुमचा आवडीचा कोणताही रंग तुम्ही या ठिकाणी येऊन घेऊ शकता. होम डेकोर मध्ये सगळ्यात महत्वाचा असतो वॉलपेपर. आजकाल कोणीही कलरचं काम काढताना खूप विचार करतो, कारण त्यानंतर घरात होणारा कचरा आणि कलर म्हणजे पंधरा दिवस तर गेलेच. पण तेही काम मी तुमचा सोपं करणार आहे, कारण तुम्ही तुमच्या भिंतीवर छान तुम्हाला आवडणाऱ्या रंगांचे वॉलपेपर लावू शकता, तेही अगदी हजार रुपयापासून. हो, आता बघा हाच वॉलपेपर आपण बघूयात. तर हा आहे हा वॉलपेपरचा रोल. तुम्हाला आवडणारा कोणताही कलर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता आणि तुमच्या हॉलमध्ये, बेडरूम मध्ये, किचन मध्ये हे वॉलपेपर लावू शकता. याची किंमत कशी आहे आणि किती रोल साधारण आपल्याला लागतात?
मैम ये जो है ना स्टार्टिंग पर रोल fifty square feet का एक डायमेंशन होता है, फिफ्टी स्क्वायर फीट एक वॉल में कवर होएगा।
हम्म.
ये स्टार्टिंग थाउजेंड रुपीज से स्टार्टिंग होता है विद इंस्टॉलेशन।
हम्म.
कारीगर हमारा घर पे आके इंस्टॉल करके जाएगा और एक दिन में ही आपका वो वॉलपेपर इंस्टॉल हो जाएगा वहाँ।
हा. हम्म. बघा, म्हणजे कलरचं काम काढल्यावर पंधरा दिवस जातात, पण एका दिवसात यांच्या शॉप मधला कारीगर आपल्या घरी येणार आणि एका दिवसात हजार रुपयामध्ये हा संपूर्ण वॉलपेपर आपण आपल्या घरी लावू शकतो. कोणताही कचरा, साफसफाई करण्याची यासाठी आपल्याला गरज नाहीये, कारण हे अगदी सोपं काम आहे आणि यांचे लोक आपल्या घरी येतात आणि हे सगळं लावतात. आता याचे रोल किंवा याची काही क्वालिटी आहे का?
क्वालिटीज आए ना जैसे ये देखिए मैम, इसमें जो है ना ये शिमर लुक के वॉलपेपर है, वॉल टेक्सचर है, काफी सारे डिजाइन है इसमें।
हा. हम्म. हम्म. ओके.
जैसे आपका कलर का घर का थीम रहेगा उस कलर के हिसाब से आपको ये डिजाइन मिलेगा।
हम्म.
जैसे ज्योमेट्रिकल डिजाइन है इसमें, ज्योमेट्रिकल डिजाइन में आपको कलर टोन मिल जाएंगे बहुत सारे।
ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
शिमर लुक है, गोल्डन इफेक्ट आएगा इसमें पूरा।
ओके.
ये देखिए ट्री पैटर्न है।
हम्म. काही लोकांना पेस्टल शेड्स आवडतात, जास्त त्यांना रंगीबिरंगी आवडत नाही, तर पेस्टल मध्ये पण इथे किती सारे ऑप्शन्स आहेत.
यस भरपूर ऑप्शन है आमच्याकडे.
एकदम शांत सोबर असा हा रंग आहे आणि हे इमॅजिन करा तुम्ही तुमच्या बेडरूम मध्ये इतकं छान वॉलपेपर लागलंय. याची गॅरंटी नेमकी किती असते? समजा भिंत खराब झाली, भिंतीने ओल धरलं, पाऊस आला, मग काय?
इसका मैम जो वारंटी आता है वो फाइव ईयर का. जैसे ये पेपर इंस्टॉल होने के बाद अगर समझो छह महीने के बाद या साल का साल भर में अगर वॉलपेपर कहीं से निकल गया तो हमारा कारीगर आ जाएगा फिर से वो रीइंस्टॉल करने के लिए.
हम्म. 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 हम्म.
जैसे ये काफी डिजाइन है इसमें, जो भी आप सिलेक्ट करोगे वो आपका मेक टू ऑर्डर, जैसे आज आपने ऑर्डर दिया दो दिन में आपके घर में आके इंस्टॉल करके चले जाएंगे वहां पर.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे कस्टमर आपल्या शॉपमध्ये आल्यानंतर हा कलर बघा किती सुंदर आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा एखादा रंग सिलेक्ट करू शकता. याचे डिझाईन मला दाखवायचं आहे थोडं जवळ आपल्या लोकांना आपण दाखवूयात की किती बारीकाईने हे सगळं काम केलंय. यावर अशी थोडंसं हे शिमर आहे. तर हा किती सुंदर रंग आहे बघा. आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी गणपती बसतो ना त्यांना गणपतीपूर्वी कलरचं ते काम काढतात आणि खूप जास्त त्रास आता घरातल्या महिलांनाच होतो, कारण सगळी साफसफाई करायची असते, मग त्या कलर सोबत अख्खं घर त्या बायका साफ करतात. पण आता एका दिवसात वॉलपेपर लागल्यानंतर तुमचं काम सोपं होणार आहे, कारण हे सगळं लावायला यांच्या शॉपमधले कारागीर आपल्या घरी येणार आहे.
कारीगर
त्यामुळे हे खूप बेस्ट ऑप्शन आहे.
बेस्ट ऑप्शन है मैम.
येस, आणि ज्या अ, खास करून फिमेल आहेत त्या तर तुम्हाला खूप thank you बोलणार आहेत, कारण कलर म्हटलं तर खूप पसारा येतो आणि त्या सगळं घरातल्या बाईला आवरावं लागतं.
जी
पण मला वाटतं की हे एकदम सोपं काम आहे. तर वॉलपेपरचे आपण इतके सगळे ऑप्शन्स पाहिलेत, पण तुम्हाला असं वाटत असेल जर घरी हे लावायचंय तर काही हिडन चार्जेस तर तुम्ही घेणार नाहीये?
नहीं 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 मैम, जैसे ये नासिक में हुए या पुणे में हुए या बॉम्बे में हुए, थाना में, हर्बल लाइन, वेस्टर्न लाइन, कहीं पर भी अगर कस्टमर कहाँ से भी हमारे पास विजिट करते हैं, आते हैं यहाँ पर सिलेक्शन करते हैं, तो उनके साथ कोई भी हिडन चार्जेस नहीं है.
हम्म. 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 ओके.
इंस्टॉलेशन के लिए हमारा बंदा आएगा खुद ही वहाँ पर फिटिंग करके वहाँ पर जाएगा.
हम्म. ओके, त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव आपण साजरा करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला ज्या सगळ्या डेकोरेशनच्या गोष्टी लागणार आहेत, त्यात पडदे आले, पिलोज आले, पिलोज कव्हर आलं, वॉलपेपर झालं, गालीचा झाला, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली म्हणजे एकाच शॉपमध्ये येऊन तुम्ही हे सगळं खरेदी करू शकता. आणि जे प्रेक्षक लोकमतचा हा व्हिडिओ पाहून इकडे येणार आहेत त्यांना स्पेशल डिस्काउंट पण मिळणार आहे, हे मी ओनर समोर सांगते.
डिस्काउंट.
त्यामुळे इकडे या आणि यंदाचा गणेश उत्सव साजरा करा या रंगीबिरंगी सगळ्या वस्तूंसोबत. Thank you.
Thank you.